अंगावर भगवी वस्त्रे नेसलेल्या एका अनामिक तपस्वी ऋषीने एका बैठकीत सांगितलेली कथा साया उपस्थितांना विचारमग्न करून गेली होती. त्यात त्यांनी प्राचीन भारतीय संस्कृतीतील अतिथी देवो भव या संकल्पनेची महती उलगडून दाखवली होती. त्या कथेने प्रेरित होऊन मी तुमच्यासमोर आज एक घटना उलगडतोय, जी महाभारतातील आहे. एक अशी घटना जी आपल्याला पाहुण्यांचा सन्मान आणि धर्मनिष्ठेचे महत्त्व शिकवते. सप्तम दिवसाच्या समाप्तीला कुरुक्षेत्र युद्धाने आणखी एक भयंकर रूप धारण केले होते. भीम आणि अर्जुनाने कौरव सैन्याचा मोठा पराभव केला होता. पांडवांचे पराक्रम पाहून दुर्योधनाची छाती संतापाने जळत होती. जखमी अवस्थेत तो आपल्या तंबूत परतला आणि तिथून आपल्या परममित्र कर्णाच्या तंबूकडे वळला. कर्ण, जो भीष्माच्या आदेशामुळे युद्धात सहभागी होऊ शकत नव्हता, शांत पण खदखदत होता. दुर्योधनाचा राग पाहून त्याला धीर देत कर्णाने त्याला आश्वासन दिलं की पांडवांचा नाश होईलच. भीष्म युद्धात सहभागी असल्याने मी शांत आहे, पण वेळ आली की मी स्वतः तुझ्या शत्रूंचा नाश करेन. पण दुर्योधनाला समाधान मिळेना. त्याने भीष्मांच्या तंबूत जाऊन त्यांची मदत मागितली. भीष्म, ज्यांनी धर्मनिष्ठेचा आदर्श उभा केला होता, त्यांनी दुर्योधनासाठी 5 बाण तयार केले. हे बाण इतके बलाढ्य होते की दुसऱ्या दिवशी पांडवांचा नाश होणार हे निश्चित होतं. भीष्मांनी ते बाण दुर्योधनाकडे सुपूर्द केले. त्या रात्री पांडवांच्या तंबूमध्ये कृष्णांनी अर्जुनाला सांगितलं, अर्जुना, उद्या सकाळी हा धर्मयुद्ध तुझ्या आणि तुझ्या भावांसाठी अंतिम ठरेल. जर तू दुर्योधनाच्या तंबूत जाऊन ते 5 बाण मिळवले नाहीस तर. अर्जुन चकित झाला. पण हे कसं शक्य आहे? कृष्ण हसले, आठव अर्जुना, गंधर्वांच्या हाती अडकलेल्या दुर्योधनाचा जीव वाचवलास तेव्हा त्याने तुला वचन दिलं होतं की तू त्याच्याकडे कोणतीही गोष्ट मागू शकतोस. कृष्णाच्या सल्ल्यानुसार अर्जुन रात्रीच्या गडद अंधारात दुर्योधनाच्या तंबूकडे निघाला. शत्रूच्या तंबूमध्ये तो निःशस्त्र गेला. दुर्योधनाने त्याला पाहिलं आणि चकित झाला. अर्जुना, तू येथे? पण तत्क्षणी त्याने आपले सांस्कृतिक मूल्य आठवले. पाहुण्याचं स्वागत करणं हे त्याचं कर्तव्य होतं, मग तो शत्रू असो वा मित्र. अर्जुना, तुला येथे पाहून आनंद झाला. आत ये, आसन घे, पाणी घे, दुर्योधन म्हणाला.
अर्जुनाने नम्रपणे त्याचं स्वागत स्वीकारलं आणि मग बोलला, दुर्योधन, मी काही मागायला आलोय. काय हवंय अर्जुना? माग. तुझ्या वचनाचा मी मान राखीन. मला ते 5 बाण हवेत जे भीष्मांनी पांडवांचा नाश करण्यासाठी तयार केले आहेत, अर्जुनाने सांगितलं. दुर्योधन काही क्षण स्तब्ध झाला. त्याला माहीत होतं की हे बाण दिल्यास त्याच्या स्वप्नांचा नाश होईल, पण धर्म आणि वचनाचं पालन करणं त्याचं कर्तव्य होतं. त्याने बाण अर्जुनाला दिले. दुर्योधनाच्या या कृतीतून धर्म आणि नीतिमत्तेची उज्ज्वल छा दिसते. जरी तो पांडवांचा शत्रू होता, तरीही पाहुण्याचा सन्मान करण्याचं कर्तव्य त्याने पार पाडलं. ही कथा केवळ ऐतिहासिक घटना नसून आजही आपल्याला शिकवण देणारी आहे, जिथे माणुसकी आणि धर्म हे सत्तेच्या आणि शत्रुत्वाच्या पुढे असावं. अतिथी देवो भव ही संकल्पना आपल्या जीवनाचा आधार बनावी, कारण प्रत्येक पाहुण्याच्या हृदयात भगवंताचं अधिष्ठान आहे.